देशविरोधी घोषणांचे मालवणात तीव्र पडसाद. क्रिकेट मॅच विजयानंतर भंगार व्यावसायिक कुटुंबाचे कृत्य, पोलिसात तिघांवर गुन्हा. चॅम्पियन ट्रॉफीमध्ये भारताने रविवार तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पाकिस्तानला पराभूत करून विजय मिळवला आणि या विजयामुळे देशभरात जल्लोषाचं वातावरण होतं. ठिकठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने विजयाचा उत्सव साजरा केला गेला. दरम्यान मालवण आडवण येथील परप्रांतीय मुस्लिम भंगार व्यावसायिकांनी भारतविरोधी घोषणा दिल्या. भारतभर जल्लोष सुरू असताना भारत देशाविरोधात घोषणाबाजी केल्याने वातावरण चिघळलं आणि त्याचे तीव्र पडसाद सोमवारी चोवीस फेब्रुवारी रोजी दिवसभरात मालवणात उमटले. मालवणातील सकल हिंदू समाजातर्फे मोटरसायकलद्वारे विराट निषेध मोर्चा काढून संबंधित कुटुंबावर कडक कारवाई करण्याची मागणी केली. तर देशविरोधी घोषणा दिल्याप्रकरणी आडवण येथील मुस्लिम भंगार व्यावसायिक पतीपत्नीसह एका अल्पवयीन मुलाविरोधात येथील पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि परप्रांतीयांकडे स्थानिक Aadhaar card, PAN card, election card देखील मिळालेलं आहे. देशविरोधी घटनेची तात्काळ दखल घेत आमदार निलेश राणे यांनी परप्रांतीय भंगारवाल्याच्या वस्तीमधील अनधिकृत बांधकाम हटवण्याचं पत्र मालवण नगरपालिकेला दिलेलं आहे आणि काही तासातच या बांधकामावर बुलडोझर फिरवण्यात आलेलं आहे. त्यामुळे सदरचे बांधकाम जमीनदोस्त करण्यात आलेलं आहे.
मालवणमध्ये संध्याकाळी एक सव्वा नऊच्या सुमारास अ, सचिन बोराडकर नावाचे व्यक्ती होते. त्याला एक मुलगा अ, देशविरोधी घोषणा देताना किंवा बोलताना मिळून आला होता. नंतर त्यांनी अधिक चौकशी केली आणि ए, बाकीच्या लोकांच्या मदतीने त्याच्या घरी गेले असता त्याच्या घरच्यांनी देखील अ, देशविरोधी अ, काही वक्तव्य त्यांच्यासमोर केली. अ, त्याच्या त्याच्या अनुषंगाने आपण मालवण पोलीस स्टेशनला तेवीस नंबर सी आर दाखल केलेला, एकशे शहाण्णव, एकशे सत्त्याण्णव अ, देशविरोधी घोषणा देणं आणि अ, धार्मिक तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करणं या कलमांतर्गत गुन्हा दाखल केला करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये एकूण तीन आरोपी आहेत. त्याच्यापैकी एक आरोपी अल्पवयीन आहे, दोन आरोपी अ, हे सज्ञान आहेत. दोन्ही आरोपींना आपण अटक केलेली आहे आणि दोन्ही आरोपींना माननीय न्यायालयामध्ये हजर केलेले आहे. अ, त्याच्यानंतर संबंधित जो अ, जे आरोपी होते याचा व्यवसायाच्या अनुषंगाने देखील कारवाई करण्याकरता नगरपालिका प्रशासनाला पत्र दिलं होतं आणि नगरपालिकेने एकूण खात्री करून त्याच्यावर कारवाई देखील केलेली आहे.
ते कुठले आहेत याचा काय तपास?
अ, त्यांच्याकडं कागदपत्र चेक केले असता त्यांच्याकडे मालवण येथील आधार कार्ड वगैरे सर्व मिळून आलेले आहेत. त्याच्या दृष्टीने त्यांचं मूळ गाव कुठलं आहे याचा तपास चालू आहे.
आपलं नाव आणि पत्ता. नाव आणि पत्ता.
माझं माझं नाव पोलीस निरीक्षक अ, प्रवीण कोल्हे, Malvan.
Bureau report, S B N Marathi, Malvan.